Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sologamy. Sologamy चा इंग्लिशमध्ये अर्थ सेल्फ मॅरेज होत आहे. जेव्हा Sologamy चा मराठीमध्ये अर्थ स्वविवाह किंवा स्वतःशी लग्न करणे होत आहे. Sologamy ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I find the idea of sologamy bizarre. दुसरा वाक्य आहे, Sologamy is one of the growing relationship trends. तिसरा वाक्य आहे, She has become the first woman in the country to practice sologamy. चौथा वाक्य आहे, She said sologamy is a commitment towards oneself and an act of self acceptance.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.